नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, माधुरीज कुकिंग अँड लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत आणि त्याही एकदम खुसखुशीत, अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी करंजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी नवशिके देखील सहज करतील. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण रेसिपी कुठलीही असू द्या अतिशय सोप्या पद्धतीने बनवतो आणि बिघडत तर अजिबात नाही. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी सर्वात आधी मी एक कप मैदा घेतलेला आहे आणि ज्या कपाने मैदा घेतला आहे त्याच कपाने एक कप आपण रवा घेणार आहोत. तर बारीक रवा घेतलेला आहे. घरात जर बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरवून देखील वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये मी साधारणपणे चार चमचे तुपाचं मोहन घालून घेतलेलं आहे, कारण मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी परत एक चमचा ॲड केलं आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. तुपाचं मोहन मी कडकडीत वगैरे अजिबात गरम केलेलं नाही आहे, कारण फक्त तूप पातळ करून घातलेलं आहे. तरी पण ह्या करंज्या खूप खुसखुशीत होतात. आता हे सगळं असं ह्या रवा मैद्याला चोळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पिठाला तूप लागलं जाईल, व्यवस्थित हे सगळं एकजीव होईल. तर आता त्याच्यानंतर हे सगळं मिक्स केल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं दूध घालून ह्याचा गोळा मळून घेणार आहोत. आता दूध घातल्याचा बेनिफिट हा आहे की करंज्या चवीला छान लागतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आठ ते दहा दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. पण दूध घालताना अगदी थोडं थोडं घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. आणि ह्या पद्धतीने आपण नॉर्मली पुऱ्यासाठी वगैरे जसा गोळा मळतो तसा गोळा मळून घ्यायचा आहे. कन्सिस्टन्सी खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही ठेवायची नाही आहे. तर मला अजून थोडंसं दूध लागलं आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड केलेलं आहे. आणि दूध देखील अगदी आपलं रूम टेम्परेचरचं दूध ॲड करायचं आहे, गरम वगैरे दुधाची अजिबात आवश्यकता नाही. आणि सगळं झाल्यानंतर ह्या पद्धतीने जसं पुरणाच्या पोळीची कणिक मळून घेतो त्या पद्धतीने हा गोळा व्यवस्थित छान एक पाच मिनिटभर मळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे करंजाला अजिबात चरे वगैरे जात नाही आणि त्या कडक तर अजिबात होत नाही. थोडासा तूप लावून याला परत थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे आणि परत एक दोन ते तीन मिनिटभर छान मळून घ्यायचं आहे. जेवढं जास्त मळल्या जाईल तेवढी करंजी छान होते. आता ह्याला साईडला ठेवायचं आहे अर्धा ते पाऊण तासासाठी. आता साहित्य, एक वाटी ओल्या नारळाचा चव, पाऊण वाटी गूळ आणि वेलची पावडर. सर्वात आधी पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे आणि हे सगळं छान मस्त परतून घ्यायचं आहे. सर्वात आधी हा नारळ आपल्याला परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत ह्यातलं मॉइश्चर निघून जात नाही तोपर्यंत.
मंद आचेवरच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. ह्याच्यामुळे करंज्या खूप छान होतात आणि पातळ वगैरे होत नाही किंवा हे जे सारण आहे हे कडक देखील आपल्याला करायचं नाही आहे. आता एक तीन ते चार मिनटानंतर ह्याच्यामध्ये आपण गूळ ॲड केलेला आहे. एक वाटी नारळाचा चव घेतला असेल तर मी पाऊण वाटी गूळ घालते. आणि आता हे सगळं छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे. आता गूळ थोडासा पातळ व्हायला सुरुवात झाली आहे. चमच्याच्या साह्याने ह्याला असं मॅश करून हे एकजीव करायचं आणि खूप वेळ परतत नाही बसायचे. साधारणपणे पाच ते सात मिनटामध्ये हे सारण खूप छान तयार होतं. आता हे असं परतून घेतल्यानंतर हे एकजीव केलं आहे. तुम्ही बघू शकता गुळाचा पाक वगैरे अजिबात झालेला नाही आणि हे मिश्रण पातळ देखील झालेलं नाही आहे. आणि जरी थोडंसं सैल वाटलं तरी पण ते थंड झाल्यावर ॲटोमॅटिक कोरडं होऊन जातं. खूप पातळ वगैरे राहत नाही किंवा कडक देखील होत नाही. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि खसखस घालून घेतलेली आहे. हे सगळं आता ह्याच्यात परतून घ्यायचं आहे. विलायची पावडर घातलेली आहे, ह्याच्यामुळे करंज्याला खूप छान चव येते. आणि विलायची पावडर घातल्याच्या नंतर हे छान मिक्स करून घ्यायचं. अगदी हलकंसं थोडंसं याच्यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. कुठलाही गुळाचा पदार्थ करताना जायफळ जर घातलं तर त्या पदार्थाला खूप जास्त छान चव येते. आता हे असं मस्त परतून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कडक वगैरे अजिबात आपण हे सारण केलेलं नाही आहे. याला साईडला ठेवलं आहे थंड करायला. थंड झाल्याच्यानंतर आता रवा घेतला आहे. रव्याला छान थोडंसं खसखस मळून घ्यायचं आहे, एक गोळा काढून घ्यायचा आहे सर्वात आधी. आणि ही रवा मळण्याची प्रोसेस आपलं जे स्टफिंग आहे म्हणजे सारण आहे ते थंड झाल्यानंतरच करायची आहे. आता ह्यातला एक गोळा काढून याला मस्त खसखस असं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल पोळी का लाटायची, तर कळेल तुम्हाला. मोस्टली काय होतं, करंज्या करताना आपण एकतर रवा वापरतो किंवा मैदा वापरतो, पण मैत्रिणींनो आज आपण रवा आणि मैदा समप्रमाणामध्ये घेऊन करंजी बनवत आहोत. आता ह्याची अशी मस्त पोळी लाटून घेतल्याच्या नंतर ह्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता तूप टाकताना व्हिडिओ स्किप झाला आहे आणि तूप लावल्याच्या नंतर थोडासा मैदा याच्यावर असा भुरभुरायचा आहे आणि ह्यानंतर ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने रोल देखील अतिशय हलक्या हाताने करायचा आहे, असं दाबून वगैरे रोल अजिबात करायचा नाही आहे. आणि ह्यानंतर चाकूच्या साह्याने ह्याच्या अशा लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. चाकूच्या साह्याने केल्याने काय होतं, एकाच आकारामध्ये लाटी बनल्या जाते. आता ह्या पद्धतीने ह्या एका प्लेटमध्ये मी काढून घेते आहे.
आता ह्याला लाटून घ्यायचं आहे. तर लाटताना देखील काय करायचं, लेअरची जी साईड आहे ती वरती घ्यायची आणि मग याला लाटून घ्यायचं आहे. पाती लाटताना देखील खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ करायची नाही आहे आपल्याला, अगदी मध्यम लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा थिकनेस मी तुम्हाला दाखवते, मी कितपत जाड किंवा कितपत पातळ लाटी लाटून घेतली आहे ते. आणि ह्याच्यामध्ये आता आपण सारण भरून घेणार आहोत. साधारणपणे हा जो चमचा आहे पोहे खायच्या चमच्याने मी दीड चमचा सारण याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर सारण भरल्याच्या नंतर थोडंसं दूध घ्यायचं आणि असं बोटाच्या साह्याने सगळ्या पातीला हे दूध लावून घ्यायचं आणि याच्या ज्या कडा आहेत अशा चिटकून घ्यायच्या, त्यामुळे याचे काठ सुटणार नाही आणि करंजी फुटणार वगैरे नाही. तर ह्या पद्धतीने हलकंसं थोडंसं मध्ये आपल्या बोटाचा सपोर्ट द्यायचा आणि मग हे असे काठ दाबून घ्यायचे. अतिशय मस्त टम्म फुगते आणि सारण जेवढं जास्ती भराल तेवढी करंजी खायला मस्त लागते. अतिशय खुसखुशीत करंजी होते. आणि आता हा जो चमचा आहे फिरकीचा त्याने ह्याचे साईडचे काठ काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर ह्याने नसेल करायचं तर तुम्ही याला मुरड देखील घालू शकता. आता मी दुसरी पाती तुम्हाला लाटून दाखवते आणि आणखी एक करंजी बनवून दाखवते. ह्याच पद्धतीने पाती आपण लाटून घेतोय. आपला जो गोळा आहे तो अतिशय मऊसूद झालेला आहे, पीठ वगैरे लावायची देखील अजिबात गरज पडलेली नाही. आता मी अंदाजानेच ह्याच्यामध्ये स्टफिंग घालून घेतलेलं आहे. परत आपण दुधाचा हात लावलाय आणि काठ दाबून घेतलेले आहेत. तर ह्या पद्धतीने असे काठ दाबून घ्यायचे आणि परत एकदा फिरकीच्या चमच्याच्या साह्याने याचे साईडचे काठ असे काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त अशी करंजी झाली आहे. ह्याच पद्धतीने मी अजून तीन ते चार करंज्या बनवून घेतल्यात. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हलकंसं पीठ टाकायचं आणि तेल गरम झालं की नाही चेक करायचं. तेल गरम झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये करंज्या सोडून घ्यायच्या आणि करंजी तळताना मध्यम आचेवरच तळायची आहे. करंजी कच्ची नाही राहिली पाहिजे, नसता काय होतं दोन ते तीन दिवसातच करंजीला बुरा येतो. आणि म तळताना मध्यम आचेवर तळायच्या, छान सोनेरी रंगावर येईपर्यंत करंज्या आपण तळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने ॲट अ टाईम तुम्ही दोन ते तीन करंज्या देखील तळू शकता. करंज्या अतिशय मस्त फुगलेल्या आहेत, दिसायला देखील अतिशय सुंदर दिसत आहेत आणि खायला तर एकदम वाह अप्रतिम झालेले आहेत. तर आता मी करंज्या तळून झाल्यात, याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने ओल्या नारळाच्या करंज्या ह्या राखी पौर्णिमेला नक्की बनवा. कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. आता मी तुम्हाला दुसरा घाणा तळून दाखवते. अगदी सेम प्रोसेस आहे, मध्यम आचेवरच ह्या करंज्या तळून घ्यायच्यात आणि मी सांगितल्याप्रमाणे सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. एकदम बऱ्याच ठिकाणी काय होतं, खूप पांढऱ्या पांढऱ्या करंज्या तळतात आणि मग हार्डली तीन ते चार दिवसामध्ये त्याला बुरशी येते आणि त्या खराब होतात. करंजी जर व्यवस्थित तळल्या गेली तर ती लवकर खराब देखील होत नाही. तर ह्या पद्धतीने मी हा दुसरा घाणा देखील तळून घेतला आहे आणि करंज्या तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशा करंज्या झालेल्या आहेत. कलर देखील छान आला आहे. तुम्ही देखील आता मी तुम्हाला करंजी फोडून दाखवते, ह्याच्या आतलं स्टफिंग देखील बघू शकता. तर करंजी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.